Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मित्रांनो, आपण आलेलो आहे शेवरे गावात, मा तालुका माढा, जिल्हा सोलापूर. खताळ साहेबांचा प्लॉट आहे एकतीसशे रोपांचा. या प्लॉटला तेरा दिवस झालेले आहेत लावून, पण त्या प्लॉटला म्हणावा असा त्यांना रोपांचा रिस्पॉन्स मिळाला नाही. रोपं सुकलेली आहेत, रोपं आणखीन लागून निघाले नाहीत. तर त्याच्यासाठी आपण आज मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत अकलूज त्यांना केळी special Biosamruddhi, root magic, micronutrient, chelated micronutrient, steam grow Ramagold हा असा एक डोस दिलेला आहे, स्प्रे आणि ड्रिंचिंग. तर आज आपण तेरा दिवसाच्या प्लॉटला हा डोस देतोय. तर हा डोस दिल्यानंतर आपण दहा दिवसानंतर जो काही फरक पडेल तो आपण जानेवारीच्या आसपास आपण येऊन प्रत्यक्षात बघूया. आणि शेतकरी आहे ते आपण त्यांच्याकडूनच त्यांची ओळख करून घेऊया.
शिवाजी खताळ,
मुक्काम पोस्ट, तालुका.
मुक्काम पोस्ट शेवरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपल्या रोपांची संख्या किती आहे?
एकतीसशे रोपं आहेत, पण ती अशी म्हणावं असं रोपं दिसत नाही, ती सुकलेलीच राहते, ती दिसते.
बर, म्हणजे तेरा दिवस झालेत लावून, पण रोपांची सेटिंग आणखीन म्हणावाशी झाली नाही.
तेरा दिवस झालेला झालेली नाही, सेटिंग झालेली नाही.
बर,
त्याच्यासाठी मग आता हे तुमच्या कोण औषध घे
तर आज तर आपण एक दहा दिवसामध्ये तुमच्या प्लॉटला काय फरक पडतोय हे स्प्रे आणि ड्रिंचिंग झाल्यानंतर आपण आपण प्लॉटवर येऊन नक्कीच बघूया की आपल्या Rama Agrotechच्या जैविक औषधांचा आपल्या प्लॉटमध्ये काय फरक झाला.
बघूया. चाल.
साहेब, तुम्हाला माझा नंबर किंवा ह्याच्याविषयी तुम्हाला कल्पना कोणी दिली, किंवा आज तुमचा तेरा दिवसाचा फक्त प्लॉट आहे, तर आज तुम्हाला ही वापरायचं डोक्यात आलं कसं, किंवा तुम्हाला ह्याचा
हे असंच टेंभुर्णीमध्ये गेल्यानंतर अशी चर्चा झाली तुमच्याविषयी, या औषधाविषयी.
बर
त्यानंतर मग तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला फोन केला.
तर त्या शेतकऱ्यांनी वापरलं होतं का, त्यांना अनुभव कसा काय आला?
नाही, त्यांनी वापरलं होतं ना, अनुभव आल्याशिवाय त्यांनी सांगितलं नाही.
बरोबर, त्यांनी स्वतः वापरलेला आहे, त्याचा रिझल्ट चांगला आला म्हणून त्यांनी माझा संपर्क दिला आणि त्यांचा तुमचा आणि माझा संपर्क झाला.
सांगितलं. हां. हो हो.
चालेल, ठीक आहे. आपण दहा दिवसानंतर खताळ साहेबांच्या प्लॉटवर येऊ आणि आज जे काय आपण केळी special, steam grow, Ramagold, chelated micronutrient, root magic हे काय जे दिलेलं आहे त्याचा आपण दहा दिवसानंतर रिझल्ट पाहायला नंतर खताळ साहेबांच्या प्लॉटवरती येऊन जाऊया. धन्यवाद खताळ साहेब.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.